Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राहुरी तालुक्यातील चिंचोली येथे 500 रुपयांच्या वादातून झालेली मारहाण आणि शिवीगाळचा धक्का बसल्यानं एका 50 वर्षीय व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. या प्रकरणात शेजारीच जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. तर मृतदेह राहुरी पोलीस ठाण्यासमोर आणून जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाहीत असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. मात्र पोलिसांच्या आश्वासनानंतर नातेवाईकांनी अंत्यविधी केला.
माझं नाव अमित संपत भोसले. माझ्या वडिलांचं नाव संपत सुखदेव भोसले. यांनी शेजारच्या माणसाला 500 रुपये उसने दिले होते. नामदेव माधव गागरे त्याचं नाव. माझे वडील त्याला पैसे मागायला गेले रविवारच्या दिवशी, तर त्यांनी वडिलांना मारहाण केली. वडिलांना मारहाण केली. परत दारू पिऊन घरी आला संध्याकाळी. माझ्या वडिलांनी त्याला पैसे मागले, तेव्हा म्हणे मला जर परत पैसे मागितले तर मी तुला मारून टाकीन म्हणला, मारून टाकीन म्हणला. आणि पोलीस स्टेशनवरून ज्यावेळेस साहेब लोक आले ना तपास करायला, तर माझे वडील
कोणी गुन्हा दाखल केला होता?
कोणी नामदेव माधव गागरे यांनी गुन्हा दाखल केला माझ्या वडिलांवर.
मग काय झालं?
त्याच्यामुळे माझे वडील धासरून गेले. वडील धासरून गेले. यो संध्याकाळी घरी आला, माझ्या वडिलांना म्हणलं मला पैसे मागितले तर मी तुला मारून टाकीन म्हटला, मारून टाकीन म्हणला. हा हा रात्रीचा घरी यायचा. माझ्या वडिलांना म्हणलं लायकी नाही म्हणलं घरी यायची. आधी बोलत होता तो, असं बोलत होता. काल माझ्या वडिलांना अटॅक आला. माझ्या वडिलांनी सगळं सविस्तर आम्हाला सांगत होते. माझ्या वडिलांना सांगता सांगताच अटॅक आला.
तुमची काय मागणी?
त्याला सजा झाली पाहिजे.
चिंचोली येथील रहिवाशी संपत सुखदेव भोसले यांनी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला 500 रुपये उसने दिले होते. रविवारी 24 ऑगस्टला संपत भोसले हे पैसे परत मागण्यासाठी गेले असता त्या व्यक्तीनं पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर त्याच दिवशी रात्री दारू पिऊन येऊन त्यानं संपत भोसले यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. ही घटना संपत भोसले यांच्या मनाला लागली आणि ज्यामुळे ते नैराश्यात गेले.
या घटनेनंतर पुढील धक्कादायक बाब म्हणजे ज्या व्यक्तीनं मारहाण केली त्याच व्यक्तीनं पोलीस ठाण्यामध्ये येऊन संपत भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यामुळं संपत भोसले अधिकच निराश झाले आणि याच नैराश्यातून बुधवारी 27 ऑगस्टला त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यातच त्यांचं निधन झालं. संपत भोसले यांचा मृत्यू शेजारच्या मारहाणीमुळं आणि मानसिक त्रासामुळे झालाय असा आरोप भोसले यांच्या नातेवाईकांनी केलाय. जोपर्यंत संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आणि मृतदेह थेट पोलीस ठाण्यामध्ये आणला. यावेळी RPIचे राहुरी तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी पोलीस प्रशासन आणि नातेवाईकांमध्ये समन्वय साधला. पोलिसांनी या प्रकरणाची योग्य कायदेशीर कारवाई करून चौकशी केली जाईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी चिंचोलीकडे नेलाय. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.